प्रज्ञा जगदीश दुसाने या बालिकेवर, छोट्या बालिकेवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी सर्व सकल सुवर्णकार समाजाचा आज मोर्चा या संभाजीनगरमध्ये निघत आहे. या छोट्याशा तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होणं म्हणजे एक फारच भयानक अशी घटना आहे आणि मरेपर्यंत फाशी या आरोपीला झाली पाहिजे अशी ही पूर्ण संपूर्ण सुवर्ण समाजाची मागणी आहे. मी डॉक्टर शरदचंद्र वानखेडे, कुलगुरू, अमलतास विश्वविद्यालय, मध्य प्रदेश.
काय सांगाल आजच्या या आंदोलनात?
खरं पाहता अशा केसेसमध्ये जास्त वेळ न घेता सरकारने त्वरित याच्यावर फास्ट ट्रॅकच्या याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे आणि अशा आरोपीला कुठली कुठल्याही प्रकारची संधी न देता तात्काळ त्याला मरेपर्यंत फाशी शिक्षा दिली पाहिजे.
अशा प्रकारे घडलेला हा पहिला ही पहिली घटना नाहीये, याच्या आधी कित्येक घटना घडलेल्या आहेत, परंतु त्या नराधमाला अशी शिक्षा झाली पाहिजे की इथून पुढे अशी घटना करण्याचा, असा प्रकार करण्याचा विचार करणाऱ्या इथून पुढच्या सर्व नराधमांना दहा दहा विचार करावा लागेल की खरंच असं काही आपण करू शकतो. त्या नराधमांना तुकडे तुकडे करून त्यांना तडपावून मारलं पाहिजे, ज्या जेणेकरून
जितका त्या मुलीला त्रास झालेला आहे तितका त्याला नराधमाला त्रास देऊन मग त्याला फाशीची शिक्षा पाहिजे. असं सरळ फाशीची शिक्षा दिली तो ते काही होणार नाही, कारण त्या मुलीला जितका त्रास सहन केला ते त्रासानंतर त्याचा गळा दाबले गेले, ते ता-, ताई, ते मुली चिमुकली साडेतीन वर्षाची. आम्हाला आता महिलांना आता भीती वाटते की म-, मुलींना शाळेला पाठवताना ते भीती वाटते की काय करावं, कारण शाळेत बी त्यांचे कोणी असे आहे का, कारण आज एवढ्या लहान मुलीला असं होऊ शकते तर आमची बी मुलींना त्रास होऊ शकतो. शाळेला पाठवायला सुद्धा म्हणजे भीती वाटते की शाळेत बी कोणी असं नराधर असले तर काय करावं, कारण असे किती मुंबईमध्ये बी केस झालेले आहे, शाळेमधले ते साफसफाई आले नाही यांनी त्यांनी केलेलं आहे. तर आता असं भीतीचं वातावरण झालंय महिलांना की मुलींना शिक्षा सुद्धा द्यायला त्रास म्हणजे भीती वाटते. आणि आता मुलींची इतकं टॅलेंट आहे, बाहेरगावी पाठवायला सुद्धा भीती वाटते की आमच्या मुलीवर काही होतो का, अशामुळे आमची मुली मागं राहणार. ते पाहिजे की लहान असू द्या, मोठी असू द्या, महिला असू द्या,
आज मुख्यमंत्री पण शहरात आहे, त्यांना तुम्ही मागणी करणार आहे?
त्यांना एवढी विनंती करते आम्ही की त्यांनी कठोर से कठोर त्याला शिक्षा द्यायला पाहिजे आणि काहीतरी याच्यावर कानून मोठा म्हणजे असा पाहिजे की कोणी करायच्या अगोदर त्यांनी विचार करावा, नको बाबा आपण हे काम करू नये, करायला विचार केला तर मी करू नये, असा काहीतरी कायदा पाहिजे.
माझ्या लता दत्त लता त्रिवेदी, मैं शिवसेना कार्यकर्ता, उपशहर प्रमुख आहे.
आहेत म्हणून मी त्यांना एक विनंती करते की त्यांनी महिलांसाठी असा एक कठोर कायदा करायला पाहिजे. आम्हाला फक्त फाशी नको आहे, तर त्याचे एक एक शरीराचे भाग कापून त्याला इतकी कठोर शिक्षा द्यायला पाहिजे की ज्याने या चिमुकलीवर इतके अत्याचार केलेले आहेत तशीच वेदना त्याला देखील व्हायला पाहिजे. म्हणून सगळ्या सरकार.